मुर्दाबाद, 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 मुर्दाबाद.
Ajitpawar, Shinde, Shinde.
मुर्दाबाद, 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 मुर्दाबाद.
shivajimaharaj की.
छत्रपती shivajimaharaj की जय! छत्रपती shivajimaharaj की जय! छत्रपती shivajimaharaj की छत्रपती shivajimaharaj की जय! छत्रपती shivajimaharaj की जय! छत्रपती
महाराजांचा पुतळा राजकोट येथे जे पडला आहे, या सरकारच्या नाकर्तेमुळं किंवा या सरकारच्या भ्रष्टाचारामुळं टाकीसुद्धा हे घर सोडून टाकी टा टाका टाकते, पण छत्रपती शिवाजी महाराजा पुतळ्यामध्ये सुद्धा यांनी भ्रष्टाचार केला. निकृष्ट दर्जाचं काम झाल्यामुळं हे प- महाराजांचा पुतळा तिथं पडला. आणि शिवसेना प्रमुख आदरणीय उद्धवजी बाळासाहेब ठाकरे साहेबांनी जोडो मारो आंदोलन अ, अ, महाराष्ट्रभर ठेवलं, त्याची सुरुवात अ, छत्रपती sambhajinagar मध्ये आम्ही केलेली आहे. आणि त्याच बचावामध्ये आज जोडे मारो आंदोलनाचे कार्य सर्व पक्षाच्या वतीनं करण्यात आलेलं आहे.
बीजेपीचे लोकांचा आरोप आहे की तुम्ही राजकारण करत आहे महाराजांचं.
असं आहे, छत्रपती shivajimaharaj असतील, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, महात्मा फुले असतील, महापुरुषाच्याबद्दल कोणीही राजकारण करू शकत नाही. आणि महाराजाचा अपमान maharashtra कधी, देश कधीही सहन करू शकत नाही. यांचे दिव- डोके खराब झालेले आहे की हे, हे राजकारण करतायत आणि दुसऱ्याला सांगताय. यांच्या नाकर्तेपणामुळं आज पंतप्रधानाला येऊन माफी मागावी लागते. याच्यापेक्षा दुर्दैव मला वाटतं कोणी दुसरा असू शकत नाही.